रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी वारीनिमित्त SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलच्या वतीने वेद पंढरीचे हा विशेष कार्यक्रम राबवला गेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण विविध भागातील दिंड्यांची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मनापूर्वक हार्दिक स्वागत. मोरणा शिक्षण संस्थेच्या विविध शाखेत बालदिंडीचे आयोजन. मोरणा शिक्षण संस्थेच्या शिवाजीराव देसाई विद्यालय सोनवडे या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री.पी.एल. केंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत या बालदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच न्यू इंग्लिश स्कूल गोकुळ धावडे या विद्यालयामध्ये मुख्याध्यापक श्री.एन.एस. कुंभार सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वत्सलादेवी इंग्लिश मीडियम स्कूल दौलतनगर या विद्यालयामध्ये मुख्याध्यापक सौ योगिता संगपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत बालदिंडीचे आयोजन उत्स्फूर्तपणे करण्यात आले होते. शालेय परिसर विठुनामाच्या निनादाने व टाळ मृदुंगाच्या आवाजाने दुमदुमून गेला होता. आषाढी एकादशीनिमित्त बालचमूची वारी शिक्षणाची, प्रगत महाराष्ट्राची ही संकल्पना घेऊन शालेय दिंडी काढण्यात आली होती. या शालेय दिंडीमध्ये टाळ, मृदुंग, विना, मुलांच्या रूपातील विठ्ठल रुक्मिणी, डोक्यावर तुळस व हातामध्ये भगवी पताका घेऊन विद्यार्थी वारकरी पोशाखात आले होते. संस्थेमध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात. संस्थेच्या गुणवत्ता वाढीबरोबर शालेय उपक्रम नेहमीच विद्यालयामध्ये राबवले जातात. लोकनेते बाळासाहेब देसाई शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक, राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा सातारा व ठाणे जिल्हा पालकमंत्री शंभूराज देसाई व मोरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रविराजदादा देसाई यांनी या दिंडीचे कौतुक केले आहे.